प्रयागराज येथे सुरू होणाऱ्या महाकुंभमेळा 2025 ला अनेक दिग्गज भेट देणार आहेत. ऍपलचे सहसंस्थापक दिवंगत स्टीव्ह जॉब्स यांच्या पत्नी लॉरेन पॉवेल या सुद्धा कुंभमेळ्याला भेट देणार आहे. विशेष म्हणजे या कुंभमेळ्याला येण्यासाठी त्यांनी 15 दिवस सुट्टी घेतली आहे आणि त्या 15 दिवस या मेळ्यात सहभागी होणार असून त्यांनी त्यासाठी हिंदू नावही घेतलं आहे. लॉरेन पॉवेल या महाकुंभ मेळ्यास 13 जानेवारीला येणार आहे. निरंजनी आखाड्याचे आचार्य महामंडलेश्वर स्वामी कैलाशानंद यांच्या शिबिरात त्या राहणार आहेत. त्या तिथे 29 जानेवारी पर्यंत असतील. महाराजा डिलक्स कॉटेज येथे त्यांच्या निवासाची व्यवस्था करण्यात आली आहे. जगातील सर्वात प्रभावशाली आणि अब्जाधीश व्यक्ती म्हणून लॉरेन पॉवेल यांच्याकडे अनेकदा पाहिलं जातं. लॉरेन पॉवेल यांचे गुरु स्वामी कैलाशानंद महाराज यांनी याबाबत माहिती दिली आहे. ते म्हणाले, ऍपलचे सहसंस्थाचालक दिवंगत स्टीव्ह जॉब्स यांचा 2011 मध्ये दुर्धर आजाराने मृत्यू झाला. आता त्यांच्या पत्नी आपल्या गुरुला भेटण्यासाठी येथे येत आहे. आम्ही त्यांना आमचे गोमंत्रही दिले आहेत आणि त्यांचं नाव कमला असं ठेवण्यात आलं आहे. त्या आमच्या मुलीप्रमाणे आहेत. त्या दुसऱ्यांदा भारताला भेट देत आहेत. लॉरेन पॉवेल भारतात सुमारे 15 दिवस थांबणार असून 19 जानेवारीपासून सुरू होणाऱ्या कैलाशानंद यांच्या कथेच्या त्या मुख्य यजमानही असणार आहेत. त्या सनातन धर्म समजण्यासाठी प्रयत्न करणार आहे. स्टीव्ह जॉब्स यांचाही भारतीय संस्कृतीवर प्रचंड विश्वास होता. भारतीय साधू संतांना ते मानत आहे. 1974 मध्ये स्टीव्ह जॉब नीम करोली बाबाच्या दरबारात आले होते. त्यावेळी ते कैची धाम येथे उतरले होते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.